ओव्हरटेक करणाऱ्या बसने समोरील कारला जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला असून एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. हा अपघात टेंभुर्णी बार्शी रोडवर टेंभुर्णी जवळील तांबवे गावच्या हद्दीत बुधवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास झाला. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वय 57, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वय 50 वर्षे, दोघे राहणार बुवासाहेब नगर, कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा व शारदा संभाजी राऊत वय 65 वर्षे, तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मयतांची नावे आहेत. तर मुक्ताबाई कल्याण राऊत वय 70, राहणार तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे जखमी महिलेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उपकार उर्फ बाळासाहेब काशीद हे त्यांची पत्नी सासू शारदा राऊत व चुलत सासू मुक्ताबाई राऊत असे चौघे मिळून त्यांच्याकडील काशीद यांच्या कारमध्ये MH 11 CG 9066 मधून माढा येथे लग्नाला गेले होते. त्यानंतर दुपारी ते लग्न उरकून टेंभुर्णीकडे येत असताना उपकार उर्फ बाळासाहेब काशीद यांच्या कारला समोरून आलेल्या बसची जोरदार धडक बसली. या अपघातात कारचा संपूर्ण चक्काचूर झाला. या घटनेची नोंद टेंभुर्णी पोलिसात झाली आहे.